नमस्कार, मी काजल, हॉटपॉट प्रोजमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोथिंबीरीची खमंग खुसखुशीत अशी वडी. ही कोथिंबीरीची वडी कमी साहित्यामध्ये बनते, तसेच झटपटही बनते आणि खायलाही मस्त लागते. इथे मी कोथिंबीर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या, आलं, हळद, जिरे आणि मीठ घालून असं ओबडधोबड मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये बेसन पीठ आणि मिक्सरमध्ये वाटलेला मसाला याच्यामध्ये घालून थोडेसे तीळ घातलेले आहेत मी आणि सगळं मिश्रण एकत्र करून चांगलं सैलसर पीठ मळून घेते. अशा प्रकारे बघा पीठ मळलेलं आहे, तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. अशी एक प्लेट घेतले, त्याला तेल लावून घेतले बघा मी. त्या प्लेटमध्ये पण मळलेलं पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरून घ्यायचं आहे. असं बघा मी पसरून घेतलं आहे. कढईमध्ये पाणी गरम केलं आहे, त्यावर असे चाळण ठेवले आणि त्यावरती ही प्लेट ठेवून दिले आणि पंधरा मिनटं झाकून वाफ काढायची आहे चांगली. पंधरा मिनटं झालेले आहे, तर वडी शिजलेली आहे का नाही ते बघूयात. सुरीच्या साहाय्याने अशी चेक करायची आहे वडी शिजली आहे का. शिजली असल्यावर त्याला काही लागत नाही आणि नसेल शिजली तर असं सुरीला पीठ लागते. तर वडी थंड केलेली आहे मी, तर कट करून घेऊयात. बघा चांगली शिजलेली आहे, त्याच्यामुळे चारी साईडून सगळी निघलेली आहे मस्तपैकी. आता याला कट करून घेऊयात. बघा इझी कट होते, अशी चांगली शिजली की इझीमध्ये कट होते. बघू शकता किती मस्त झालेली आहे वडी, मस्त कट होत आहे. तर याचे छोटे छोटे पीसमध्ये आपण कट करून घेऊयात. अशा प्रकारे बघा पीस कट करून घेतलेले आहेत मी सगळे. किती मस्त दिसत आहेत बघा, हिरवी एकदम कोथिंबीरीची वडी. तर याला आपण आता तळून घेऊयात. तर कढईमध्ये मी तेल आधीच गरम करून ठेवलेलं होतं, तर वडी तळून घेऊयात. एक एक वडी अशी तेलामध्ये सोडायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायची आहे वडी. असा गोल्डन हलका कलर आला, आलटून पलटून घ्यायची आहे आणि तळून घ्यायची आहे चांगली. बघा किती मस्त दिसते वडी आपली तळून झालेली आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि राहिलेल्या दुसऱ्या वड्याही तळून घेऊयात. साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी साहित्यामध्ये कोथिंबीरीची वडी मी बनवलेली आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.